आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. माजी नगरसेविका अश्विनी डॅनियल लांडगे आणि समाजसेवक डॅनियल लांडगे यांच्यातर्फे येरवड्यातील नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात आलं आहे. मागील दोन ते तीन दिवसांपासून पुण्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळे धरणातून मोठ्या प्राणा प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. त्यामुळे संपूर्ण पुणे शहरात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. दरम्यान गेल्या दोन दिवसांपासून संपूर्ण येरवडा परिसरात नागरिकांना गढूळ पिण्याचं पाणी येत आहे. तरी सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने पिण्याच्या पाण्यातून जलजन्य रोगांचा प्रसार होण्याची दाट शक्यता आहे. हे लक्षात घेता लांडगे दाम्पत्यांनी महानगरपालिकेच्या जलविभागाचे मुख्य अभियंता नंदकिशोर जगताप यांच्याशी संपर्क साधून या घटनेची माहिती दिली आणि त्यांना लवकरात लवकर संपूर्ण परिसरातील नागरिकांना स्वच्छ आणि पिण्यायोग्य पाणीचा पुरवठा करण्याची विनंती केली. या पार्श्वभूमीवर डॅनियल लांडगे यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की पुढील काही दिवस नागरिकांनी पिण्यासाठी पाणी उकळून आणि गाळ गाळून प्यावे आणि जलजन्य रोगाचा प्रसार टाळावा असं आवाहन केलं आहे. Action Maharashtra News. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.